आर जी कार रुग्णालयात घडलेल्या प्रकाराबाबत आता तृणमूल काँग्रेसमधूनही प्रश्न उपस्थित करण्यात येत आहेत. मात्र या प्रकरणात मुख्यमंत्र्यांच्या कार्यशैलीवर प्रश्न उपस्थित करणारे तृणमूलचे खासदार सुखेंदू शेखर यांना पोलिसांनी नोटीस पाठवली आहे. रुग्णालयात झालेल्या प्रकाराच्या तपासाबाबत चुकीची माहिती देणारी पोस्ट केल्याचा आरोप त्यांच्यावर ठेवण्यात आला आहे. सीबीआयनं कोलकात्याचे पोलीस आयुक्त तसंच माजी प्राचार्य संदीप घोष यांना ताब्यात घ्यायला हवं आणि महिला डॉक्टरच्या आत्महत्येची कहाणी कोणी आणि कशी आणि का रचली याबाबतची चौकशी करायला हवी अशी मागणी तृणमूलचे खासदार सुखेंदू शेखर यांनी केली आहे. या घटनेच्या निषेधार्थ झालेल्या आंदोलनांच्या पार्श्वभूमीवर ज्या रुग्णालयात ही घटना घडली त्या आर जी कार रुग्णालयाच्या परिसरात येत्या 7 दिवसात कोणतंही आंदोलन, सभा आणि रॅलीला परवानगी दिली जाणार नाही असं पोलिसांनी स्पष्ट केलं आहे. या परिसरात नागरी सुरक्षा संहितेनुसार कलम 163 लागू करण्यात आला आहे. सुरक्षेच्या कारणास्तव कोलकात्यात आज होणारा ड्युरँड चषक फुटबॉलचा सामना देखील रद्द करण्यात आला आहे.